श्रावण महिना हा हिंदूंच्या पवित्र चातुर्मासांपैकी एक मानला जातो. हा महिना महादेवांशी संबंधित आहे. याच महिन्यात समुद्रमंथन झाले आणि भगवान महादेवाने हलाहल विष प्राशन केले. हलाहल विष प्राशन केल्यामुळे उदयास आलेली आग शांत करण्यासाठी भक्त श्रावण महिन्यात महादेवाला जल अर्पण करतात. वर्षभर महादेवाची पूजा केल्याने जे फळ मिळते ते फक्त श्रावण महिन्यात पूजा केल्याने मिळते असे मानले जाते. ध्यान आणि आशीर्वाद प्राप्तीसाठी हा महिना अतिशय शुभ आहे. यंदा श्रावण महिना 22 जुलै ते 19 ऑगस्ट पर्यंत आहे. श्रावणी सोमवार खूप खास मानले जातात. या दिवशी जप, तपस्या आणि ध्यान करणे खूप चांगले मानले जाते. सोमवार हा चंद्रग्रहाचा दिवस आहे आणि चंद्राचा नियंत्रक भगवान महादेव आहे. या दिवशी पूजा केल्याने केवळ चंद्राचाच आशीर्वाद नाही तर महादेवांचा आशीर्वादही प्राप्त होतो. सोमवारी महादेवांची पूजा विशेषतः वैवाहिक जीवनासाठी केली जाते. जर कुंडलीत विवाहाची शक्यता नसेल किंवा लग्न होण्यात अडचण येत असेल तर श्रावणातल्या सोमवारी महादेवांची पूजा करावी. कुंडलीत दोष आणि आरोग्यासंबंधित समस्या असतील तरीही श्रावणात सोमवारी पूजा करणे उत्तम आहे. सोमवारी ही पूजा करताना शिवलिंगांवर पाणी आणि बेलाची पाने अर्पण केली जातात. यावेळी सकाळी किंवा प्रदोष काळात स्नान करून शिवमंदिरात जावे. शक्य असल्यास अनवाणी मंदिरात जा. घरातून भांड्यात पाणी घेऊन जा. मंदिरात जाऊन शिवलिंगाला जल अर्पण करा. महादेवासमोर साष्टांग नमस्कार घाला. त्यानंतर त्याच ठिकाणी उभे राहून शिवमंत्राचा 108 वेळा जप करा. दिवसभर उपवास करा आणि यावेळी फक्त फळे खा. देवाच्या नावाचा जप करा आणि संध्याकाळी आरती करा. दुसऱ्या दिवशी अन्न किंवा वस्त्र दान करावे आणि नंतर उपवास सोडावा. ज्या लोकांचे लग्न जमत नाही ते या महिन्यात विशेषतः पूजाविधी करून आशीर्वाद मिळवू शकतात. ज्यांचे वय कुंडलीत कमजोर आहे त्यांनाही दीर्घायुष्याचे वरदान मिळू शकते. श्रावणातील शनिदेवाची उपासना अधिक फलदायी असते. या महिन्यात कुंडलीतील सर्व दोष जसे ग्रहण दोष, राहू दोष, गुरु चांडाळ दोष इत्यादी शांतता करतायत. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका. ओम नमः शिवाय.